Hello everyone, I am Kajal Divai. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज अगदी इम्पॉर्टंट टॉपिकवर मी डिस्कस करणार आहे, कारण की लेक्चरमध्ये असताना खूप विद्यार्थी मला या टॉपिकवर विचारतात की मॅडम वनरक्षकची जी भरती आहे याच्यामध्ये आम्हाला असं नियोजन बनवून द्या, एक बेस्ट स्टडी प्लॅन सांगा की जेणेकरून आम्ही व्यवस्थितपणे आमचं प्लॅन करून ती एक्झाम येईपर्यंत आमच्याकडनं ती क्रॅक झाली पाहिजे, चांगला स्कोअर निघाला पाहिजे. मॅडम यासाठी आम्हाला सांगा, <clears throat> कारण की याच्यामध्ये तुम्हाला शारीरिक चाचणी सुद्धा असणार आहे, सो तेथे सुद्धा तुम्हाला वेळ द्यायचा आहे. तर नेमकं आम्ही अभ्यास कशा प्रकारे करायचा की जेणेकरून शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात आम्हाला यश मिळेल. सो तो अभ्यास बेस्ट स्टडी प्लॅन जो असणार आहे तो तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे आणि अगदी बेस्ट टू बेस्ट स्टडी प्लॅनच आहे हा. तुम्हाला व्यवस्थितपणे जर तुम्ही याच्याकडे लक्ष दिलात, अगदी व्यवस्थितपणे जर लक्ष दिलात तर नक्कीच तुमची कन्सेप्ट क्लिअर होणार आणि नक्कीच तुम्हाला एक प्लॅन कसा करायचा सर, तुमचं वनरक्षकसाठी कसा अभ्यास करायचा ते तुम्हाला कळेल. ठीक आहे, पहिला तर तुम्हाला विषय माहित असणं गरजेचं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मराठी, मराठी आहे इथे मराठी पंधरा प्रश्न असणार आहे, तीस मार्कासाठी असणार आहे. ठीक आहे, इंग्लिश, इंग्लिश सुद्धा पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी. सामान्य ज्ञान असणार आहे ते सुद्धा पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी. त्यानंतर रिझनिंग आणि याच्यामध्ये थोडेफार प्रश्न तुमचे मॅथ्सचे सुद्धा असणार आहे, ते सुद्धा पंधरा मार्क तीस म्हणजे एकशे वीस मार्क असणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रश्न किती, साठ प्रश्न असणार आहे आणि एकशे वीस मार्क्स तुम्हाला इथे भेटणार आहे. ठीक आहे, साठ प्रश्न आणि एकशे वीस तुम्हाला मार्काचा हा पेपर असणार आहे. म्हणजेच इथे वन क्वेश्चन कितीला असणार आहे, टू मार्क्स साठी असणार आहे. वन क्वेश्चन टू मार्क्स साठी असणार आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये मॅडम आम्ही अभ्यास नेमकं कशा प्रकारे करायचं हे खूप विद्यार्थ्यांना म्हणजे कन्फ्युज आहे. ठीक आहे, आता एक याच्यामध्ये जर बघायला गेलात तर मराठी आणि इंग्लिशसाठी, मराठी आणि इंग्लिशसाठी बघायला गेलात तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तो सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, एक बुक लिस्ट मध्ये बघायला गेलं तर. ठीक आहे, सो त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे एक मिनिट, हा ठीक आहे. आता मराठीसाठी किती वेळ द्यायचा मॅडम, इंग्लिशसाठी किती वेळ द्यायचा ते आम्हाला एकदा सांगा. ठीक आहे, आता मराठीसाठी जर बघायला गेला तर दिवसातून तुम्ही समजा तुमचं काहीच नाहीये, म्हणजे मॅडम आम्हाला अगदी बेसिक पासून काहीच येत नाही, आम्ही पहिल्यांदा अभ्यास करतोय आणि आमचं बेसिक पण चांगलं नाहीये, आमचं बेसिक सुद्धा चांगलं नाही, जर असं तुमचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मराठीसाठी मी बोलेन दोन तास द्या, इव्हन इंग्लिशसाठी सुद्धा तुम्ही दोन तास द्या. ठीक आहे, याच्यामध्ये एक तास हा तुमचा कन्सेप्टवर असेल, एक तास हा कन्सेप्टवर असेल आणि उरलेला एक तास, उरलेला एक तासवर तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करणार, म्हणजे कन्सेप्टचेच प्रश्न सॉल्व्ह करणार जर तुमचं काहीच क्लिअर नाहीये. ठीक आहे, दोन तास इंग्लिशला, ठीक आहे, सामान्य ज्ञानला सुद्धा तुम्ही दोन तास द्या. ठीक आहे, आणि रिझनिंगला पण मी बोलेन दोन ते अडीच तास तुम्ही द्या जर तुमचं काहीच क्लिअर नसेल तर. काहीच नाही मॅडम आम्हाला काहीच जमत नाही. ठीक आहे, म्हणजे बघायला गेलं तर एक आठ तासाचं जरी तुम्ही नियोजन चांगल्या प्रकारे केलं तरी तुम्ही अगदी बेसिक पासून जर तुम्ही अभ्यास करत असेल तर त्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होऊन तुम्ही तुमच्या यशापर्यंत पोहोचू शकता. ठीक आहे. आता मॅडम आमचा बेस क्लिअर आहे, आम्हाला फक्त एक बोलतात ना प्रॅक्टिसची गरज आहे, एक पॅटर्न माहीत पडला पाहिजे आणि आम्हाला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. ठीक आहे. सो आपला एक पॅटर्न नुसार आम्हाला सिलेबस फक्त मॅडम मिळाला पाहिजे, कारण की सिलेबस तर तसं खूप सारा आहे मॅडम, एवढा सिलेबस कोण काढेल, तर सिलेबससाठी सुद्धा आपली बॅच सुद्धा आहे, नोट्स सुद्धा आपले अवेलेबल आहे आपल्या डबल अकॅडमीचे. ठीक आहे. सो त्यासाठी नंबर आहे आपलं eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून डबल अकॅडमी सोबत जोडून राहायचं आहे. यांचे नोट्स सुद्धा तुम्हाला आयते भेटेल, नोट्स भेटल्यावर फक्त बघायचं आहे, वाचायचं आहे, क्लिअर करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि त्या बेस्डवर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. इव्हन आपली बॅच सुद्धा अवेलेबल आहे जे की सर्व विषयासहित आहे. ठीक आहे. आता मॅडम आमचा बेस चांगला आहे, आम्हाला फक्त एक म्हणजे बोलतात एक प्रॅक्टिसची गरज आहे, एक चांगल्या मलमपट्टीची गरज आहे. सो त्यासाठी तुम्ही बघणार मराठीसाठी जरी तुम्ही एक तास दिलं, ठीक आहे, इंग्लिशसाठी तुम्हाला ओकॅब पण असणार आहे, ग्रामर पण असणार आहे. ठीक आहे. सो इंग्लिशसाठी मी बोलेन की तुम्ही एक दीड किंवा दोन तास देणं गरजेचं आहे, कारण की बघा मराठी आपली मातृभाषा असून आपल्याला मराठी व्याकरणाचा अभ्यास करावा लागतो, मराठी शब्दांचा अभ्यास करावा लागतो, इंग्लिशचं किती करावं लागेल याचा थोडा एक विचार घेतला तर एक दोन तास तुम्ही द्या, त्याच्यामध्ये अर्धा वेळ तुम्ही ओकॅबसाठी द्या, अर्धा तास एक तास आणि बाकीचा ग्रामरसाठी द्या, अशा प्रकारे तुम्ही करा. सामान्य ज्ञानसाठी सुद्धा मी बोलेन दीड तास तुम्हाला द्यायचे आहेत. ठीक आहे. रिझनिंगसाठी जर बघायला गेला तर तुम्ही एक दोन किंवा अडीच तास तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जर बेस्ट स्टडी प्लॅन फॉलो केला तर नक्कीच याचं तुम्हाला बेनिफिट होणार आहे. आणि असं नाही की आज दिवसभर मी मराठीच करेन, खूप विद्यार्थी तशा करतात, आज दिवसभर मराठी करेन, उद्या दिवसभर गणित करेन, मग दिवसभर इंग्लिश करेन, तसं नाही. पूर्ण दिवसभर पूर्ण विषय तुमचे हे झालेच पाहिजे. ठीक आहे. आपली बॅच आहे, तुम्ही बघू शकतात वनरक्षकची ही बॅच सर्व विषयासहित आहे, बॅच जॉईन करू शकतात. ठीक आहे. अगदी सर्व विषयासहित आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ठीक आहे. सो यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे. ठीक आहे. सो या नंबरवर कॉल करून ऍडमिशन, टेस्ट सिरीज, नोट्स जे काय असेल सगळी इन्क्वायरी तुम्हाला मिळून जाणार. ठीक आहे. तो नक्कीच इथे थांबते. हा स्टडी प्लॅन फॉलो करा, अभ्यासाला लागा दणक्यात. ठीक आहे. कारण की आता आपल्याला थांबायचं नाहीये, जोपर्यंत हातात यश मिळत नाही तोपर्यंत थांबायचं अजिबात नाहीये. ठीक आहे. एकदम यशाची भरारी घेतल्याशिवाय आपल्याला एक मोकळा श्वास सोडायचा नाहीये. ठीक आहे. चला, सो नक्कीच आता मी इथे थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, शेअर करायचे आणि ऑफकोर्स लाईक करायचं आहे. Thank you so much.